तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि four B H K flats, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
डावलू नका. घर की मुर्गी दाल बराबर अशी अवस्था करू नका, नाही तर जेवढ्या जोराने वर गेलो तितक्याच वेगाने खाली येईल.
ते ज्येष्ठ नेते आहे, पण त्यांच्या मताशी मी काही फार सहमत नाही आहे. असं काही होत नाही. जुन्या नव्यांचा मेळ घालूनच पक्ष पुढे गेलेला आहे. आज राज्यामध्ये आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली आणि विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी, आदरणीय अमितभाई यांचं मार्गदर्शन, यामुळे महाराष्ट्राला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचं यश भारतीय जनता पक्षाला मिळालंय. हेच अधोरेखित करतं की आज नवा जुना हा त्याचा समन्वय करूनच तो यश मिळालेला आहे. तथापि त्यांच्या त्यांना कशामुळे त्यांनी ते विधान केलंय, कोणत्या कोणत्या एखाद्या घटनेबद्दल, घटनेसंदर्भात त्यांचं वक्तव्य असेल तर मला माहीत नाही, परंतु पक्षामध्ये हा नवा जुना मेळ घालूनच आज राज्यामध्ये पक्षाचा विस्तार होतोय, पक्षाला एवढं मोठं यश मिळतं.
मुंबई महापालिकेसाठी भाजपनं दीडशेचं टार्गेट ठेवत अबकी बार डेढ़ सौ पार असा नारा दिला.
या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. महायुती म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. मला वाटतं मुंबई महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद आहेच आहे. तो मित्रपक्ष अनेक वर्ष होता, त्यांनी पाठीत खंजीर खुपसला, त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आहे.
संजय राऊत म्हणतात की ठाकरे गटाचाच महापौर बनेल.
अहिल्यानगर अहिल्यानगर संजय राऊत म्हणतायत की ठाकरे गटाचाच महापौर मुंबईत बनेल.
हा, मला वाटतं काय संजय राऊतांनी काम दिलेलं आहे. मी नेहमी सांगतो की पहाटे पहाट झाल्यानंतर कोंबड्याला बांग द्यावा लागतो, तर त्यांनी सकाळी बांग दिला, संपलं का
अहिल्यानगर जिल्ह्यात देखील लोटस ऑपरेशन लोटसला सुरुवात झाली. अनेक जण तुमच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे, भेटीगाठी होत आहेत. काय कधी होईल ते पूर्ण?
नाही. निश्चितच पक्षाचा विस्तार होतोय. पक्षाच्या स्तरावरच एक भूमिका मान्य केलेली आहे की ज्या ज्या जी जी मंडळी पक्षाची क्षमता वाढू शकते त्या त्या भागामध्ये तिथं आपली क्षमता नाही आहे, तर त्या लोकांना बरोबर घ्यावं आणि त्या दृष्टीने जिल्ह्यामध्ये एक आम्ही पक्षाच्या विस्ताराची कार्यवाही सुरू केली आहे.
भांगरे कुटुंबियांनी देखील दोन ते तीन वेळेस तुमची भेट घेतली आहे. काय अं, काय भूमिका आहे?
नाही, माननीय सुनीताताई भांगरे यांची माझी चर्चा झालेली आहे. माननीय आमचे माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या समेतही त्यांच्या उपस्थित चर्चा झालेली आहे. लवकर निर्णय होईल.
कुठेतरी या असं असे प्रवेश दिल्यामुळे महायुतीत कुठेतरी गोंधळ होईल असं वाटत नाही?
एक नोव्हेंबरला
मला वाटत नाही गोंधळ होईल म्हणून काही.
पुणेमध्ये पुणेमध्ये जो जो तरुणावर.
आपले आवडते समर्थ फर्निचर अँड मॉल घेऊन आलेत भव्य फर्निचर आणि इलेक्ट्रॉनिक महोत्सव. कधीही न अनुभवलेल्या महोत्सवात तुमच्या आवडीचे फर्निचर स्वस्त खरेदी करण्याची संधी. फर्निचरवर पंचवीस टक्केपर्यंत डिस्काउंट, तर सोफा सेट खरेदीवर तीस टक्केपर्यंत डिस्काउंट आणि वॉशिंग मशीनवर चाळीस टक्के डिस्काउंट. शिवाय आठ हजार रुपयापर्यंतचा कॅशबॅक. डायरेक्ट फॅक्टरी ते ग्राहक सेवा, एक्सचेंज ऑफर, तुमच्या पसंतीची भेटवस्तू आणि फ्री होम डिलिव्हरी. तेव्हा आजच भेट द्या Samarth furniture and mall, Flora township समोर, घुलेवाडी, तालुका संगमनेर आणि कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले. संपर्क अठ्ठ्याण्णव पाचशे सहा शहाण्णव चारशे त्रेसष्ट आणि ब्याण्णव आठशे बेचाळीस सत्तावन्न सहाशे एकोणावीस.